नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चिनी तंत्रज्ञानामध्ये एकरी झाडाची संख्या कशा पद्धतीने बसते आणि पारंपरिकपेक्षा याच्यामध्ये उत्पादन कसं वाढते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे शेतकरी ड्रीपवर समजून घ्या, 4ची ड्रीप असेल आणि दोन्ही बाजूला लागवड करत असाल, म्हणजे ड्रीपच्या उजव्या बाजूला 9 इंच, डाव्या बाजूला 9 इंच आणि 2 रोपातील अंतर जर 9 इंच जर ठेवत असेल पारंपरिकमध्ये तर साधारण तुमचे 24,000 झाडाची संख्या बसत असते. आणि हे जे आपण चिनी तंत्रज्ञान सांगितलं याच्यामध्ये झाडाची संख्या कशी बसते आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि पारंपरिकमध्ये झाडाची संख्या किती बसते आणि उत्पादन कितीपर्यंत येऊ शकते हे याबद्दल डिटेल्स माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तर आता आपण याच्यामध्ये अंतर ठेवलेलं आहे 4.5 फूट. एका ड्रीपपासून हे दुसरी ड्रीप आहे ते 4.5 फूट आहे आणि ड्रीपच्या उजव्या बाजूला 9 इंच आणि डाव्या बाजूला 9 इंच असं याचं अंतर आहे. 2 रोपातील अंतर आहे 15 इंच. एका ठिकाणी झाडाची संख्या आहे 2. तर याच्यामध्ये झाडाची संख्या किती बसली तर मित्रांनो याच्यामध्ये साधारण झाडाची संख्या जी आहे, आता तुम्ही तुमच्याकडे जर कॅल्क्युलेटर असेल किंवा मग मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर ॲक्युरेट तुम्हाला झाडाची संख्या तुम्हाला सांगणार आहे मी आणि उत्पादन किती निघणार ते सुद्धा सांगणार आहे. तर मित्रांनो, कोणतेही जे तुम्ही नियोजन करणार आहात ते शास्त्रीय पद्धतीने असले पाहिजे, जे की वैज्ञानिक पद्धतीने म्हणतो आपण त्याला, त्या पद्धतीने असले पाहिजे. म्हणजे तुमचं उत्पादन थोडंफार कमी जास्त होऊ शकते, परंतु तुम्ही त्या टार्गेटपर्यंत पोहोचू शकता. तर याच्यामध्ये 1 एकर क्षेत्रफळ म्हणजे साधारण 43,560 स्क्वेअर फूट हे जे आहे तुमचं 1 एकर क्षेत्रफळ होते. तर तुम्ही आपली ड्रीप आहे 4.5, तर म्हणजे 43,560 भागीला जर 4.5 जर केलं तर तुम्हाला साधारण 9,680 तुम्हाला स्क्वेअर फुटाची जी आहे हे सरी मिळत असते. तर 9,680 तुम्हाला स्क्वेअर फुटाची सरी मिळते. तर आपण काय करत आहोत की ड्रीपच्या उजव्या बाजूला सुद्धा लावत आहोत आणि डाव्या बाजूला सुद्धा लावत आहोत. म्हणजे 9,680 गुणिले जर 2 केलं तर साधारण तुमची 19,360 एवढी तुम्हाला स्क्वेअर फूट सरी मिळते. आणि आपण झाडाची संख्या टाकत आहोत 2 म्हणजे एका जागी, तर आपण 19,360 गुणिले जर 2 केले तर साधारण आपली झाडाची संख्या होती 38,000. तर आपण एका फुटावर न लावता एका फुटावर लावलं तर साधारण 38,000 झाडाची संख्या जी आहे ही बसू शकते. पण आपण काय करत आहोत की 1 फूट न लावता आपण 1.25 फुटावर लावत आहोत. म्हणजे तुम्हाला जर करायचं असेल तर 38,000 भागीला 1.3 असं जर केलं तर तुमची झाडाची संख्या जी आहे साधारण 29,000 झाडाची संख्या तुमची या ठिकाणी बसते चिनी तंत्रज्ञानामध्ये. तेच तुमचं या उलट जे तुम्ही पारंपरिक करत आहात म्हणजेच 4 फुटाची ड्रीप आहे, ड्रीपच्या उजव्या बाजूला 9 इंच, डाव्या बाजूला 9 इंच, 2 रोपातील अंतर 9 इंच. जर असं तुम्ही पारंपरिकमध्ये करत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा झाडाची संख्या किती बसते ते सुद्धा सांगतो. तर मित्रांनो, साधारण तुम्ही ड्रीपच्या 2 रोपाच्या अंतराचं 9 इंच ठेवत असाल तर तुमची झाडाची संख्या किती बसते, तर 4ची ड्रीप आहे, दोन्ही बाजूला लागवड आहे, 2 रोपातील अंतर 9 इंच आहे, म्हणजे साधारण तुमचं 43,000 43,560 भागीला तुम्ही जर 4 केलं, 4 फूट किंवा मग सरसकट 2 फूट पकडू, 2 फूट बाय 9 इंच असं जर पकडू आपण तर 43,560 भागीला 2 म्हणजे तुमची झाडाची संख्या होती साधारण 20,000पर्यंत. त्याच्यामध्ये आपण एका फुटावर लावलं तर 20,000 बसते. जर आपण 9 इंचावर लावलं तर साधारण तुमची झाडासंख्या होते 24,200पर्यंत. त्याच्यामध्ये तुम्हाला करायचं आहे 43,560 भागीला 2 भागीला 0.9 असं जर तुम्ही केलं तर साधारण तुमची झाडासंख्या होते 24,200पर्यंत. तर याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे, सूर्यप्रकाश आहे. आता याची या अंतरामध्ये झाडासंख्यासुद्धा जास्त बसायली आणि उत्पादनसुद्धा जास्त व्हायला, कारण की याच्यामध्ये झाडासंख्या तुमच्या पारंपरिकपेक्षा साधारण 5,000 रोपसंख्या जी आहे ही जास्त बसायली आहे. तर 5,000 रोपसंख्या जी आहे म्हणजे साधारण तुमचं एका कणसाचं जर वजन 200 ग्राम जर पकडलं म्हणजे एका झाडाचं वजनाचं, तर साधारण तुमचं 10 क्विंटल उत्पादन हे या पद्धतीमध्ये वाढायलं, पारंपरिकपेक्षा जास्त उत्पादन तुमचं याच्यामध्ये वाढायलं. आता सर्व झाडं याच्यामध्ये उगवतात का, तर मित्रांनो आपण काय करणार आहोत की 29,000मधले साधारण 4,000 झाडासंख्या आपण कमी करणार आहोत आणि जे पारंपरिकमध्ये करतो 24,000मधले आपण 4,000 झाडासंख्या आपण कमी करणार आहोत. म्हणजे पारंपरिकमध्ये तुमचं 24,000 झाडासंख्या बसते आणि चिनी तंत्रज्ञानामध्ये साधारण तुमची 25,000 झाडासंख्या बसते. म्हणजे एका झाडात एका कणसाचं वजन तुम्ही जर 200 ग्राम जर पकडलं तर तुमचं पारंपरिकपेक्षा 10 क्विंटल उत्पादन शिल्लक इथे त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. तर अशा पद्धतीने तुम्हाला एकरी जे गणित आहे हे तुम्ही या पद्धतीने झाडासंख्या काढू शकता. आणि झाडामध्ये स्पेसिंग असल्यामुळे पारंपरिकपेक्षा याच्यामध्ये 100% फायदा तर आहेच, परंतु उत्पादनसुद्धा याच्यामध्ये जास्त वाढणार आहे. याच्यामध्ये फक्त एक करायचं आहे, तुम्हाला मजुराच्या सहाय्याने न लागवड करता हे टोकन मशीन सहाय्याने करायचं आहे, म्हणजे सर्व ठिकाणी सारखं बियाणं पडेल. त्याचबरोबर 2 रोपाचे अंतर समान येण्यासाठी जी मशीनची सेटिंग आहे ती तुम्हाला करावी लागेल. एका ठिकाणी 2 बियाणं पडण्यासाठी तुम्हाला 2 चंद्राच्या विला जे आहेत, सॉरी will आहेत, म्हणजे एक एक बियाणं बसणार 2 विला एका वेळी वापर करावा लागेल. ह्या जे गोष्टी आहेत ती तुम्हाला व्यवस्थित करावी लागेल. सोबत खताचं व्यवस्थापनसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. जेवढं तुमचं नियोजन करता बियाणाचं, त्याचबरोबर खताचं आणि फवारणीचं नियोजनसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे याच्यामध्ये, की एकरी उत्पादन जे आहे हे तुम्हाला जास्त त्या ठिकाणी येऊ शकते. तर आपण याच्यामध्ये उत्पादन ठेवलेलं आहे टार्गेट एकरी 70 क्विंटलच्या. आता बरेच शेतकऱ्यांना 70 क्विंटल विश्वास पटणार नाही, परंतु जेव्हा याचा आपण हार्वेस्टिंग करू याचा व्हिडिओसुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनललासुद्धा टाकणार आहोत. कारण की याच्यामध्ये हे जे आपण ड्रीपचा खर्च केलेला आहे, यावर्षी आपण पहिल्यांदा ड्रीप केलेली आहे पेप्सी, तर साधारण एकरी 10,000 रुपये जे खर्च आहे आपल्याला लागलेला. तर हे ड्रीपचा जरी खर्च आपला एकरी 10,000 रुपये निघाला समजून घ्या, पारंपरिकपेक्षा जर 5 क्विंटल जरी उत्पादन निघालं तर एकरी 10,000 रुपयाची ड्रीपचा खर्च निघून चालला. याच्यामध्ये बाकीची मेहनत आपली सोडून द्या, परंतु ड्रीपचा जरी खर्च आपण एकरी निघून गेला तर याच्यामध्ये 100% आपण फायद्यामध्ये राहिलो असं या ठिकाणी म्हणता येते आपल्याला. धन्यवाद.